मेष 5 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. मेष राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. मेष राशीला हा आठवडा अनुकूल फलप्राप्ती देईल. तुम्ही या आठवड्यात कामाच्या ठिकाणी कामासाठी प्रवृत्त असाल. तुमचे नेतृत्व कौशल्य तुमच्यासाठी करिअर वृद्धीत वाढ घडवून आणेल. ऑफिसमधील मीटिंगमध्ये तुम्ही तुमच्या नाविन्यपूर्ण कल्पना मांडायला अजिबात संकोच करू नका. मित्रांच्या मदतीने नवीन कामाची सुरुवात कराल, पण व्यावसायिक जीवनात काही प्रतिस्पर्धी वातावरण राहील. विरोधक सक्रिय राहतील, ज्यामुळे छोटे मोठे अडथळे येऊ शकतात. पण आठवड्याच्या शेवटी परिस्थिती सामान्य राहील. तुमच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला प्रगती साधता येईल. मेष राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आर्थिक बाबतीत काही चढ उतार जाणवतील, पण तुमची धनाची आवक वाढती राहील. पण घाईगडबडीने कोणतेही आर्थिक निर्णय घेऊ नका, अन्यथा नुकसान सहन करावे लागू शकते. आपल्या बजेटवर लक्ष ठेवा. पूर्ण विचारपूर्वक गुंतवणूक करा. धनासंबंधी कोणतेही निर्णय घेण्यापूर्वी आर्थिक तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. आपल्या अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती अजून मजबूत आणि सदृढ होण्यास मदत होईल. तुम्हाला उत्पन्नाचे नवनवीन मार्ग सापडतील. मेष राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात चांगले राहील. नवीन शारीरिक व्यायामांवर लक्ष केंद्रित करा. मानसिक व शारीरिक आरोग्यात संतुलन ठेवावे. नियमित योग व प्राणायाम करा. आपल्या डाएटमध्ये प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश करा. भरपूर पाणी प्या. आरोग्यसेवा क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. त्यामुळे मानसिक व शारीरिकरित्या स्वस्थ राहाल. मेष राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा चांगला जाईल. तुमचे तुमच्या जोडीदाराशी असलेले नाते अधिक घट्ट होईल. तुम्हाला जोडीदारासोबत प्रेमळ वेळ घालवण्याची संधी मिळेल. यामुळे तुमच्या नात्यातील गोडवा वाढेल. एकटे असणाऱ्या व्यक्तींना थोडे धैर्य ठेवावे लागेल. तुमच्या व्यक्तिमत्वात बदल होईल, ज्यामुळे तुम्ही आकर्षक बनाल. मेष राशीच्या वैवाहिक जीवनात सुखमय वातावरण राहील. जोडीदाराला त्याच्या जीवनात व्यावसायिक लाभ मिळेल. जोडीदाराची प्राप्ती वाढेल, ज्यामुळे तुमच्या कुटुंबातही आनंदाचे आणि प्रसन्नतेचे वातावरण राहील. मेष राशीच्या व्यक्तींना हा आठवडा आरोग्य, नातेसंबंध, व्यवसायाच्या दृष्टीने फारच लाभदायी ठरेल. धन्यवाद.